लोकसंख्या हा घटक कशा स्वरूपाचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो याची चर्चा या ठिकाणी आपण करणार आहोत. नैसर्गिक साधन संपत्ती मानव जर लोकसंख्या साधन संपत्तीचा उपयोग राष्ट्र विकासासाठी योग्य पद्धतीने करत असेल तर अधिक लोकसंख्या राष्ट्रीय सामर्थ्याचा महत्त्वपूर्ण घटक ठरू शकते. परिणामी केवळ अधिक लोकसंख्या असून भागत नाही, तर लोकशक्तीचा वापर कसा होत आहे हे राष्ट्रीय सामर्थ्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. आज जगातील अधिक लोकसंख्या असणाऱ्या राष्ट्रांच्या आर्थिक विकासाचा आढावा जर घेतला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते, ती म्हणजे लोकसंख्या आणि आर्थिक विकास यांचा जवळचा संबंध त्या ठिकाणी दिसून येतो. विकसित राष्ट्रांच्या तुलनेत विकसनशील राष्ट्रांमधील लोकसंख्या असणाऱ्या राष्ट्रांना, उदाहरणार्थ भारत, ब्राझील, नायजेरिया यासारख्या देशांना आर्थिक विकासासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे. कारण लोकांचा जीवन दर्जा वाढावा, लोकांमधील कार्यक्षमतेला, ज्ञानाला अधिक दिशा मिळावी यासार यासाठी राष्ट्राला विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता असते. कारण विक राष्ट्राची जर लोकसंख्या ही प्रचंड जर असेल, त्या लोकसंख्येच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी त्या राष्ट्राची अर्धी अर्धिक ताकद त्या ठिकाणी खर्च होत असते. कारण आपली आर्थिक समृद्धता ही वाढणाऱ्या लोकसंख्येच्या गरजा भागवण्यासाठीच खर्च करत असते. मग यासाठी लोकांचं जीवनमान वाढवण्यासाठी लोकांना आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत सेवा सुविधा त्या ठिकाणी पुरवून त्यांचा जीवनाचा जीवनमानाचा दर्जा त्या ठिकाणी वाढ त्या ठिकाणी करावी लागत असते. म्हणून लोकसंख्या आणि आर्थिक विकास या दोन्ही घटकांचा अत्यंत महत्त्वाचा संबंध त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. विकसित जे राष्ट्र आहेत मुळातच या देशांची लोकसंख्या ही कमी असते आणि लोकसंख्येच्या लोकसंख्या कमी असल्यामुळं या लोकांच्या गरजा देखील कमी असतात. लोकांच्या मूलभूत सोयीसुविधा पुरवणं हे त्या राष्ट्रांच्या आवाक्याबाहेर त्या ठिकाणी दिसून येत नाही. यामुळे कमी लोकसंख्या जर असेल आणि उत्पादनक्षम जर ती लोकसंख्या असेल तर त्या राष्ट्रांचा विकास हा जलद गतीनं त्या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येते. आर्थिक विकासासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. लोक राष्ट्राला विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता असते. जपानची लोकसंख्या भारत आणि चीनच्या तुलनेत खूपच कमी आहे, पण आज जपानचा समावेश जगातील पहिल्या पाच श्रीमंत राष्ट्रांच्या यादीत झाला आहे. जपानी माणूस हा कार्यक्षम, कष्टाळू आणि देशभक्त म्हणून ओळखला जातो. दुसऱ्या महायुद्धात झालेल्या प्रचंड विध्वंसानंतर देखील ज्या वेगाने जपानने आपला आर्थिक विकास साधला तो निश्चितच विकास अनुकरणीय त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर विद्यार्थी मित्रो, आपण बघितलं की वाढत्या लोकसंख्या गरजा भागवून हे राष्ट्राला खूप मोठी आर्थिक ताकद त्या ठिकाणी लावावी लागत असते. परंतु ज्या राष्ट्राची लोकसंख्या कमी असते आणि विशेष म्हणजे लोकसंख्या ही कार्यक्षम देखील असणं गरजेचे आहे. तंत्र कौशल्य आधारित पाहिजे. त्या लोकांचा कौशल्य चांगला असेल तर त्या लोकांच्या हाताला काम मिळतं आणि वेगवेगळ्या कला कौशल्याच्या जोरावर आपल्या देशाची आर्थिक प्रगती ही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी होत असते. म्हणून केवळ लोकसंख्या खूप असून चालत नाही, तर ती कार्यक्षम देखील असला पाहिजे. वयस्कर मंडळीपेक्षा तरुणांचा भरणा देशामध्ये त्या ठिकाणी असला पाहिजे. आज आपण बघतो की भारत हा तरुणांचा देश म्हणून अलीकडच्या काळामध्ये बघितला जातो, कारण चीनसारख्या, जपानसारख्या देशाची लोकसंख्या आज वृद्ध लोकांची संख्या त्या ठिकाणी दिसून येते, कारण त्या देशाचा जन्मदर हा आपल्या देशापेक्षा कमी त्या ठिकाणी दिसून येतो. मग हा जन्मदर कमी असल्यामुळे साहजिकच नवतरुण पिढीचं त्या ठिकाणी प्रमाण कमी दिसून येतं, परंतु वयस्कर मंडळी ही त्या ठिकाणी जास्त आहे. मात्र या उलट भारतामध्ये जास्तीत जास्त तरुण असल्यामुळे आणि तरुणांच्या जोरावर देश हा पुढं जात असतो आणि तरुण हेच त्या ठिकाणी कार्यक्षम नेतृत्व करू शकतात, कार्यकौशल्य देखील करू शकतात, काम करण्याची वृत्ती देखील जास्त असते आणि साहजिकच आज भारत या लोकसंख्येच्या जोरावरती आज जगामध्ये आज एक महासत्ता म्हणून पुढे येत आहे. चीनचं देखील तेच आहे. चीनची प्रचंड लोकसंख्या, चीननं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला त्या ठिकाणी एक कार्यक्रम आखलेला होता की त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकसंख्येला काम देऊन, गुंतवणूक करून जास्तीत जास्त उत्पादन <clears throat> करायचं, या दृष्टिकोनातून चीननं देखील आपल्या लोकसंख्येचा उपयोग हा आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी त्या ठिकाणी केला गेलेला आपल्याला दिसून येतो. <clears throat> अशा स्वरूपामध्ये भारताने देखील एकोणीसशे नव्वद नंतर उदारीक उदारीकरण आणि जागतिकीकरणाच्या नंतर आया मनुष्यबळाला कौशल्य आधारित अनेक प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी एक कार्यकौशल्य वर्ग त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आज जगामध्ये सेवा देणारे तरुण किंवा जर वर्ग कोणता असेल तर भारताचा वर्ग त्या ठिकाणी दिसून येते, कारण आज जगामध्ये जे काही पुढारलेले देश आहे, अमेरिका, फ्रान्स, रशिया अनेक युरोपियन देशामध्ये भारतीय मनुष्यबळ हे काम करताना दिसणं दिसून येत आहे. परंतु त्यांचा विकास जरी त्या ठिकाणी त्या देशांच्या समृद्धीसाठी होत असला तरी देखील त्यांचा आर्थिक जो घटक आहे तो भारताला त्या ठिकाणी त्यांचा काम येत असतो. एक परीनं भारताची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम त्यांच्या हातून त्या ठिकाणी होत असते. अशा स्वरूपामध्ये लोकसंख्याचा उपयोग हा राष्ट्राची सत्ता वाढवण्यासाठी त्या ठिकाणी केला जात असतो. आज चीन, Bharat, America, Indonesia, Brazil, Pakistan, Russia यासारखे राष्ट्र ही अधिक लोकसंख्या असलेले राष्ट्र आहे. या वाढत्या लोकसंख्येला जर हाताला काम मिळालं आणि कार्यकौशल्य त्या ठिकाणी निर्माण झालं तर देशाची प्रगती त्या ठिकाणी होत असते. अशा स्वरूपामध्ये लोकसंख्या हा घटक देशाच्या राष्ट्रसत्तेमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग त्या ठिकाणी असताना आपल्याला दिसून येते. त्यानंतर समोरचा घटक म्हणजे नैसर्गिक साधन संपत्ती आणि वाटचाल. विद्यार्थी मित्र हो, मागील तासिका आणि आजच्या तासिकेमध्ये आपण दोन महत्त्वाचे घटक राष्ट्रसत्ता निर्माण करण्यासाठी बघितलेले होते. त्यामध्ये पहिला घटक आपण बघितला होता तो स्थिर स्वरूपाचा म्हणजे भौगोलिक घटक, आणि त्यानंतर आजच्या तासिकेमध्ये आपण लोकसंख्या हा घटक राष्ट्रसत्तेच्या उभारणीमध्ये कशा स्वरूपाचा हातभार लावतो हे देखील बघितलं आहे. त्यानंतर आपल्या समोरचा जो मुद्दा येतो तो म्हणजे नैसर्गिक साधन संपत्ती ही होय. नैसर्गिक साधन संपत्ती आणि कच्चा माल या दोन्ही गोष्टी राष्ट्राची सत्ता वृद्धिंगत करण्यास किंवा वाढवण्यास त्या ठिकाणी हातभार लावत असते. या गोष्टीमध्ये म्हणजे नैसर्गिक साधन साधन संपत्ती ह्या राष्ट्राच्या वाट्याला आलेली संपत्ती आहे. जशी जमिनीची उत्पादन क्षमता, पर्जन्याचं प्रमाण, या उलट अनेक अनेकदा कच्च्या मालाचे उत्पादन उपलब्ध नैसर्गिक साधनांच्या आधारे केले जाते. उदाहरणार्थ कापूस. नैसर्गिक साधन संपत्तीमध्ये कोळसा, पेट्रोल, लोखंड, ॲल्युमिनियम, तांबे, मॅग्नीज, टीन इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. या गोष्टी जर राष्ट्रामध्ये किंवा राष्ट्राच्या मुबलक असतील तर राष्ट्र मोठी आर्थिक व औद्योगिक प्रगती करू शकते. आपण म्हणतो की नैसर्गिक साधन संपत्तीचा उपयोग करण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान, कुशल मनुष्यबळ, भांडवलाची देखील आवश्यकता त्या ठिकाणी दिसून येते. म्हणजेच काय की नैसर्गिक साधन संपत्ती ज्या राष्ट्राकडे विपुल प्रमाणात आहे त्या राष्ट्राच्या राष्ट्रसत्तेमध्ये वाढ होत असते आणि त्या राष्ट्र इतर राष्ट्रांच्या वर्तनाला त्या ठिकाणी प्रभाव करत असताना दिसून येतं. आज आपण बघतो इराण, इराकसारखे राष्ट्र आज जगामध्ये वरचढ का ठरत आहे? कारण पेट्रोलजन्य पदार्थांची त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादन होतं. अनेक देशांना त्या ठिकाणी निर्यात देखील त्या ठिकाणी होत असतं. याबरोबरच सोने, चांदी, लोखंड, मॅग्नीज हे संपूर्ण धातू या जमिनीच्या मध्ये निघत असतात. ज्या देशाकडे ह्या खनिज साठा जास्त असतो साहजिकच या खनिज संपत्तीमध्ये उत्पादन करून विक्री करून खूप मोठा असा नफा त्या ठिकाणी ते राष्ट्र कमावत असतात आणि या जोरावर ते राष्ट्रसत्ता देखील बनत असतात. याचबरोबर ज्या देशाची जमीन ही सुपीक असते, हवामान हे समृद्ध असतं, अशा हवामानामध्ये जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन होत असतं. कारण नैसर्गिक जमीन हा घटक देखील नैसर्गिक साधन संपत्तीमध्ये होत असतो. पाण्याचा स्रोत चांगला असेल, पर्जन्यमान जर चांगला असेल तर पीक रचना चांगली येते. खूप मोठ्या मना प्रमाणामध्ये पीक घेऊन सनी त्याचं उत्पादन करत असतं. एक प्रकारचा कच्चा माल त्या ठिकाणी निर्माण मोठ्या प्रमाणामध्ये केला जात असतो. अशा साधन अशा स्वरूपामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती ही त्या देशाच्या राष्ट्रसत्तेला वाढ करत असताना आपल्याला दिसून येते. अठराव्या शतकात इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीचा उदय घडून आला, कारण या सर्व गोष्टींचा योग्य मिलाप इंग्लंडमध्ये झाला होता. इंग्लंडमधील कोळशाच्या खाणी, व्यापार विस्तारातून इंग्लंडकडे जमलेले प्रचंड भांडवल, वसाहतीमधून इंग्लंडला मिळणारा कच्चा माल आणि त्या सर्वांचा वापर करण्यासाठी उत्पादन पद्धतीने झालेले यांत्रिकीकरण यामुळे औद्योगिक क्रांतीचा उदय आणि विकास इंग्लंडमध्ये घडून आला आहे. इंग्लंडमध्ये विकसित झालेल्या तंत्रज्ञानाचा प्रसार जसा इतर पश्चिम युरोप राष्ट्रामध्ये अमेरिकेत घडून आला, तशी नैसर्गिक साधन संपत्तीचे सशक्तीकरण देखील त्या ठिकाणी घडून आलेले आपल्याला दिसून येतात. याबरोबरच पाश्चिमात्य राष्ट्राप्रमाणेच दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक आशियाई आफ्रिकी राष्ट्रांनी नैसर्गिक साधन संपत्तीच्या आधारावर आपले राष्ट्रीय सामर्थ्य वाढविण्याचा प्रयत्न केला आहे. भारताने लोखंडाच्या आणि इतर कृषी उत्पादनाच्या निर्यातीतून पाकिस्तान, इजिप्त कापसाच्या निर्यातीतून मलेशिया, इंडोनेशियाने रबराच्या निर्यातीतून बांगलादेशाने ज्यूटच्या निर्यातीतून श्रीलंकेने चहाच्या निर्यातीतून मोठे भांडवल त्या ठिकाणी केले गेलेले आपल्याला दिसून येते. म्हणजेच काय की देशामध्ये ज्या देशामध्ये जी खनिज संपत्ती आहे त्या खनिज संपत्ती विकून आर्थिक सुबत्ता निर्माण करून एक प्रकारची राष्ट्रीय सत्ता त्या ठिकाणी वाढलेली आपल्याला दिसून येते. आज तांब्यासारखा घटक अमेरिका, चिली हे देश जगाला बेचाळीस टक्के निर्यात करत असतात. झिंक उत्पादन अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, चीन, पेरू यासारखे देश जागतिक व्यापारातील वाटा सत्तावन्न टक्के त्या ठिकाणी दिसून येतो. बॉक्साईटसारखे उत्पादन हे खनिज ब्राझील, भारत, ऑस्ट्रेलिया, चीन, जमैका ऐंशी टक्के उत्पादन जगामध्ये निर्यात त्या ठिकाणी करत असतात. अशा स्वरूपात हे देश खनिज साधन साधन संपत्तीचे विक्री करून त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नफा कमवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. यानंतर समोरचा जो येणारा घटक म्हणजे तो म्हणजे तंत्रज्ञान हा होय.
तंत्रज्ञान ही एक व्यापक संकल्पना आहे. साधारणपणे तंत्रज्ञान म्हणजे कृषी, उद्योग, आरोग्य, प्रशासन, शिक्षण, दळणवळण, आर्थिक व्यवहार अशा अनेक क्षेत्राच्या विकासासाठी वापरण्यात आलेले संघटित वैज्ञानिक ज्ञान होय. एका अर्थाने विज्ञानाचे उपयोजन म्हणजे तंत्रज्ञान असे म्हणता येईल. तंत्रज्ञान हे कोणत्याही राष्ट्राच्या आर्थिक आणि औद्योगिक प्रगतीचा प्रमुख आधार आहे. युद्ध, अवकाश संशोधन, संगणक, दळणवळण या क्षेत्रामधील तंत्रज्ञानात एखाद्या राष्ट्राने घडवून आणलेल्या प्रगतीवरून त्या राष्ट्राची सत्ता ठरवली जात असते. आंतरराष्ट्रीय संबंधाच्या इतिहासाचा आढावा जर घेतला तर एक गोष्ट तात्काळ लक्षात येते आणि ती म्हणजे तंत्रज्ञानात प्रगती करणाऱ्या राष्ट्राला आपला साम्राज्य विस्तार वेगाने घडवून आणता आला आहे. लष्करी तंत्रज्ञानातील प्रगतीच्या जोरावर वसाहतवादाच्या स्पर्धेत इंग्लंडने स्थान अव्वल राखले आहे. इंग्लंडमध्ये उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू झाल्यानंतर तेथे औद्योगिक क्रांतीचा उदय आणि विकास घडून आला. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात आधुनिक शस्त्रास्त्रे आणि संरक्षण पद्धतीचा वापर करणारे अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स, रशियासारखी राष्ट्रे विजयी झाली आहेत. जपानवर सन एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये टाकलेल्या दोन अणुबॉम्बनंतर जपानने तत्काळ शरणागती पत्करली. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि सोव्हिएत रशियासारख्या महासत्तामध्ये जे शीतयुद्धाचे राजकारण सुरू झाले त्यात आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शस्त्रास्त्रे, क्षेपणास्त्रे, बॉम्ब, लढाऊ विमाने, वेगवान युद्धनौका, पाणबुड्या यांची निर्मिती देखील त्या ठिकाणी दिसून येते. म्हणजेच काय, ज्या देशाच्या तंत्रज्ञानामध्ये वाढ झालेली आहे हे देश आज राष्ट्रसत्ता म्हणून पुढे येत आहेत. सतराव्या अठराव्या शतकानंतर इंग्लंडमध्ये जो तंत्रज्ञानाच्या जोरावर जी औद्योगिक क्रांती घडून आलेली आहे, या औद्योगिक क्रांतीच्या जोरावर जगामध्ये या इंग्लंड देशाने आपल्या साम्राज्य विस्ताराचे जाळे त्या ठिकाणी विणलेले आहे. हे संपूर्ण श्रेय त्या देशाच्या तंत्रज्ञानावर त्या ठिकाणी दिसून येत असते. पहिल्या दुसऱ्या महायुद्धामध्ये ज्या ज्या राष्ट्राकडे आधुनिक तंत्रज्ञान होते अशीच राष्ट्रे वरचढ झालेली आहेत. कारण तंत्रज्ञानाच्या जोरावर अनेक शस्त्रास्त्रे त्या ठिकाणी अत्याधुनिक शस्त्रास्त्रे निर्माण करून एक प्रकारे वरचढ ठरण्याची भूमिका त्या ठिकाणी केलेली आहे. जेव्हा अमेरिकेने एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जपानवर अणुबॉम्ब टाकलेला होता, आणि जपानचं खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी केलं. अशा वेळेस संपूर्ण जगच त्या ठिकाणी हादरलेलं आपल्याला दिसून येतं. कारण असे अनेक जर बॉम्ब असेल तर जगामध्ये संपूर्ण राष्ट्र ही भयभीत झालेली होती, कारण याचं संपूर्ण श्रेय अमेरिकेच्या तंत्रज्ञानाला त्या ठिकाणी जातं. आणि साहजिकच अमेरिका एक जगामध्ये एक मोठी, सगळ्यात मोठी महासत्ता म्हणून त्या ठिकाणी अमेरिकेचा उदय त्या ठिकाणी झालेला आपल्याला सर्वश्रुत त्या ठिकाणी दिसून येतो. म्हणजेच काय की प्रगत असं तंत्रज्ञान त्या देशाच्या विकासाला चालना देत असते, म्हणूनच त्या देशाची राष्ट्रसत्ता देखील वाढवण्याची भूमिका त्या त्या ठिकाणी पार पडत असते. अलीकडील काळामध्ये संगणक क्षेत्रामध्ये भारताने प्रचंड अशी प्रगती त्या ठिकाणी केली आहे. याचमुळं संगणक संगणक तंत्रज्ञानाच्या आधारे भारताचा व्यापार प्रचंड त्या ठिकाणी वाढलेला आहे. भारतातील संगणक तज्ज्ञ जगभरात मागणी असते. आज बघा, जगामध्ये जे काही सेवा क्षेत्राचा घट घटक आहे, हा सेवा देण्याचे काम भारताचेच मनुष्यबळ त्या ठिकाणी दिसून येतं. कारण आज जगामध्ये भारताच्या संगणक तंत्रज्ञाना तंत्रज्ञान असणाऱ्या व्यक्तींना प्रचंड अशी मागणी त्या ठिकाणी दिसून येते. तंत्रज्ञानातील विकासाच्या जोरावर जपानसारख्या आकारमान आणि लोकसंख्येच्या दृष्टीने छोट्या राष्ट्राने जगातील पहिल्या पाच श्रीमंत राष्ट्राच्या यादीमध्ये येण्याची मान देखील त्या ठिकाणी मिळवलेला आपल्याला दिसून येतो. अशा स्वरूपामध्ये आज जगामध्ये एक प्रकारचं तंत्रज्ञान हा महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी पार पडत असताना आपल्याला दिसून येतो. आजच्या या तासिकेमध्ये आपण दोन घटक या ठिकाणी बघितलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे लोकसंख्या हा घटक कसा परिणाम त्या ठिकाणी करत असतो तो देखील आपण बघितलेला आहे. आणि तंत्रज्ञान, आज तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये जे राष्ट्र दिवसेंदिवस जास्त प्रगती करत आहेत अशाच राष्ट्रांचा वरचष्मा हा जगामध्ये राहत आलेला दिसून येतो. आज अनेक राष्ट्र, इस्रायल इस्रायलसारखं तंत्रज्ञान, इस्रायल हा देश छोटासा देश, अत्यंत भूमी वाळवंट असलेली वृक्ष या भूमीमध्ये इस्रायलनं प्रचंड अशी प्रगती केली. आजही आपण आपलं शेती आधारित जे तंत्रज्ञान आहे हे इस्रायलच्या धर्तीवरती त्या ठिकाणी आपल्याला केलेलं आपल्याला दिसून येतं. असे अनेक राष्ट्रे त्या ठिकाणी आजच्या काळामध्ये तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये प्रगती करून आपल्या देशाच्या राष्ट्रसत्तेमध्ये एक प्रकारची वाढ त्या ठिकाणी करत आहे. एकेकाळी जी प्रगत राष्ट्र केल्या जात होती तंत्रज्ञानाच्या आधारे, आज दक्षिण कोरिया असेल, भारत असेल, असे अनेक राष्ट्र आज जपानच्या देखील पुढे त्या ठिकाणी गेलेले आपल्याला दिसून येतात. अशा स्वरूपामध्ये आज जगामध्ये तंत्रज्ञानाच्या आधारे राष्ट्रसत्ता घटक निर्माण करण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी पार पडत असताना दिसून येतो. आजच्या या तासिकेला आपण या ठिकाणी पूर्ण विराम देऊ आणि या ठिकाणी आजचं हे विवेचन थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.